seti mazi pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आपण समोरील उपग्रही छायाचित्रामध्ये बघतो की काही स्थानिक वातावरण महाराष्ट्रामध्ये तयार झाल्यामुळे आज पावसाची परिस्थिती काही भागात तयार झाल्याची माहिती शेतकऱ्यांनी कळवली आहे. आज बारा तारखेला भारतामध्ये मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पावसाचं वातावरण हे महाराष्ट्रामध्ये जरी नसलं तरी अनेक राज्यांमध्ये आज मेघगर्जनेसह पावसाचं वातावरण आहे. आणि या ठिकाणी आपल्याला स्पष्ट असं दिसतंय की अतिउत्तरेला आणि अतिदक्षिणेला महाराष्ट्रासहित पावसाचं वातावरण कमी आहे आणि याच वातावरणात आपल्याला आठवडाभरात बदल बघायला मिळणार आहे. आपण स्कायमेटचा अंदाज बघणार आहोत. साधारण हवामानात बदल जोपर्यंत होतोय तोपर्यंत आपण हा अंदाज पुढे सरकवणार आहोत. आज तेरा तारखेला आपण बघतो विदर्भामध्ये उद्या पावसाची शक्यता आहे. मराठवाड्याचा दक्षिणी भाग, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्राचा दक्षिणी भाग, त्यानंतर सातारा, पुणे, सांगली या भागाच्या पूर्व भागात देखील पावसाळी वातावरण नसणार आहे. थोडं उत्तर महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात पावसाची शक्यता आहे. चौदा तारखेला विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याची शक्यता आहे. विरळ स्वरूपात मध्य महाराष्ट्र आणि मराठवाड्यातही पावसाची शक्यता वाढते आहे. पंधरा तारखेला देखील तसं विदर्भ, मराठवाडा किंवा उत्तर महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र विशेष पावसाची शक्यता नाही आहे, परंतु स्थानिक वातावरण तयार होण्यासाठीची पोषक स्थिती आहे. त्यामुळे या काळात स्थानिक वातावरण निर्माण होऊन काही भागात पाऊस पडणार आहे. कोकणात जोरदार सरी होणार आहे. सोळा तारखेला देखील आपण जर भारताच्या एकूण नकाशाकडे लक्ष दिलं तर दक्षिण भारतात जे काही उघडीप होती ती संपलेली आहे आणि वातावरण सोळा तारखेपासूनच बदलायला सुरुवात होते. पूर्व विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं, इतरत्र स्थानिक वातावरणाची शक्यता आहे. सतरा तारखेपासूनच वातावरणात बदल होईल असा एक प्राथमिक अंदाज सुरू झाला आहे. दक्षिण मराठवाडा, पूर्व विदर्भ, पश्चिम महाराष्ट्रात हलकसं आणि दक्षिण कोकणातही वातावरण तयार होऊ शकतं. शिवाय इतरत्रही स्थानिक वातावरणाची शक्यता कायम आहे.
मुळात हवामानात बदलच स्कायमेटने सुद्धा विदर्भ, दक्षिण मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण कोकणात अठरा तारखेला दाखवला आहे. म्हणजे प्रत्यक्ष पाऊस अठरा तारखेला सुरू होईल असाच अंदाज स्कायमेटने दिला आहे. आपण स्कायमेटच्या एकोणीस तारखेच्या अंदाजावर मुद्दाम लक्ष देतो आहोत. बहुतांश महाराष्ट्रामध्ये पावसास अनुकूल स्थिती निर्माण होईल असा अंदाज स्कायमेटने देखील दिलेला आहे. जे एफ एस मॉडेलचा अंदाज तसा महाराष्ट्राला फार परिणाम करत नाही, तरी देखील अंदाज बघणं आवश्यक आहे. विदर्भ आणि कोकणात उद्या पावसाची शक्यता आहे. चौदा तारखेला कडकडीत उघडीप जे एफ एसने दाखवली असून केवळ कोकणात पावसाची शक्यता आहे. पंधरालाही कडकडीत उघडीप महाराष्ट्रात दाखवली असून कोकणात पावसाचा जोर वाढत असल्याची जे एफ एसचा अंदाज आहे. आपण बघतो उत्तर महाराष्ट्र आणि सह्याद्रीच्या पर्वतरांगा, कोकण असंच पावसाळी वातावरण केवळ सोळा तारखेला आहे. जी एफ एसने कडकडीत उघडीप दाखवली असली तरी देखील बाकी मॉडेलचा अंदाज देखील महत्त्वाचा आहे. सतरा तारखेचा. अठरा तारखेला विदर्भ, मराठवाडा आणि कोकण असं वातावरण बदलाला सुरुवात होते आहे आणि ती जी एफ एस मॉडेलने देखील मान्य केली आहे. आपण सर्वच मॉडेलचा अंदाज एकोणीस तारखेपर्यंत बघणार आहोत. पूर्व विदर्भ, मराठवाड्याचा बहुतांश भाग, पश्चिम महाराष्ट्राच्या काही भागात म्हणजे सांगली, सातारा, कोल्हापूर आणि कोकणातही पावसाची शक्यता वाढते आहे. म्हणजे महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून एकोणीस तारखेला पाऊस असू शकतो. उद्या तेरा तारखेला विदर्भ आणि कोकण असं पावसाळी वातावरण E C M W F मॉडेलने दाखवलं आहे. चौदा तारखेला उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण वाढण्याचा अंदाज या मॉडेलने दिला आहे. पंधरा तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र, मराठवाडा, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी क्षेत्र E C M W F मॉडेलने दाखवलं आहे. सोळा तारखेला मात्र या मॉडेलने फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाहीये. कोकणात केवळ मान्सून सरी असतील. सतरा तारखेला विदर्भाकडून पावसाचा प्रभाव वाढायला सुरुवात होईल. अठरा तारखेलाही विदर्भातच, पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढताना दाखवण्यात आलं आहे. एकोणीस तारखेला पूर्व विदर्भ आणि दक्षिण कोकण असं पावसाळी वातावरण दाखवलं आहे.
वीस तारखेला मात्र महाराष्ट्राच्या दक्षिणेकडून पावसाचा प्रत्यक्ष प्रभाव सुरू होईल असं E C M W F मॉडेलने दाखवलं आहे. एकत्रित अंदाजामध्ये आपण वीस तारखेपर्यंत जर अंदाज बघितला तर पूर्व विदर्भ आणि लातूर, धाराशिव, सोलापूर, सांगली, कोल्हापूर, संपूर्ण कोकणमध्ये पावसाचे वातावरण आहे. इतरत्र हलक्या पावसाची स्थानिक शक्यता आहे. मात्र हा सव्वीस तारखेपर्यंत अंदाज पुढे सरकवला तर मात्र कालच्या तुलनेत आज पाऊस कमी दाखवला जातोय, पण हरकत नाही. महाराष्ट्रात पावसाची हजेरी मध्यम स्वरूपाची लागण्याची शक्यता असून नांदेड, लातूर, धाराशिव, सोलापूर, सातारा पूर्व, सांगली, कोल्हापूर भागात तीव्र पावसाची शक्यता आहे. मुसळधार पावसाची शक्यता पूर्व विदर्भातील सर्व जिल्ह्यांमध्ये आहे, म्हणजे नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा. उद्या विदर्भातील काही भागात आणि जळगाव जिल्ह्यामध्ये किंवा थोडं छत्रपती संभाजीनगरच्या उत्तरेला बुलढाण्यामध्ये, हिंगोली, वाशिममध्ये पावसाची शक्यता वाढते आहे. थोडंफार पश्चिम महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकण किनारपट्टीला घाटमाथ्यावर मात्र पावसाची तीव्रता आहे. चौदा तारखेच्या अंदाजात थोडा बदल होतोय, मात्र सोलापूरच्या काही भागात पाऊस होऊ शकतो, धाराशिवच्या काही भागात पाऊस होऊ शकतो. कोकणात पावसाची तीव्रता वाढेल आणि उत्तर महाराष्ट्र विदर्भाच्या पश्चिम विदर्भाच्या उत्तरेकडून पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज आहे. पंधरा तारखेला मात्र पश्चिम महाराष्ट्र यामध्ये सोलापूर, लातूर, धाराशिव, त्यानंतर बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, जळगाव, मालेगाव, नाशिक पूर्व भागात पावसाचा अंदाज आहे. सोळा तारखेला जळगाव, बुलढाणा, अकोल्यात काही पावसाची शक्यता आहे. तर इकडे कोल्हापूर, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सांगली, सोलापूरमध्ये पावसाची शक्यता आहे. गोंदियामध्ये पावसाची शक्यता आहे. सतरा तारखेपासून पूर्व विदर्भातील चंद्रपूर, गडचिरोली, नागपूर, भंडारा, गोंदिया या जिल्ह्यात जोरदार पाऊस सुरू होईल. अठरा तारखेलाही विदर्भातच पावसाची शक्यता आहे. एकोणीस तारखेला सातारा, सोलापूर, लातूर, सांगली, कोल्हापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पाऊस वाढेल. त्याचबरोबर विदर्भात यवतमाळ, वर्धा, अमरावती पूर्व, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली या काही जिल्ह्यात पावसाचा जोर राहील. नांदेडच्याही पूर्व भागात पाऊस असणार आहे. संपूर्ण कोकण किनारपट्टी, पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरमध्ये जोरदार पावसाचा अंदाज आहे. विदर्भाच्या पूर्व भागातही पावसाची शक्यता आहे. एकवीस तारखेपर्यंत तरी पूर्व विदर्भ आणि पश्चिम महाराष्ट्र, दक्षिण कोकण असंच पावसाळी वातावरण आहे. तर आपण बघूयात की प्रत्येक दिवसाच्या अपडेटमध्ये आपल्याला समजेल की वातावरणात काय बदल होतोय. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.